गुड आफ्टरनून, कशात? I hope मस्त असाल. तर उद्यापासून दिवाळी चालू होणार आहे आणि दिवाळीच्या म्हणजे येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळी मस्त आनंदान जावो. तर आज आहे ना आपलं छोटं छोटं सबस्क्रायबर आहेत, त्याही आपल्याला बोलवले, म्हणजे त्याही छोटं छोटं असं किल्लं बनवलेलं आहे, ते आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवायचे, त्यांची इच्छा आहे म्हणून आपण चाललोय. हा किल्ला बघा, मस्त असा किल्ला बनवलाय पोरांनी. पोरा सगळी गेली पण सैनिक लावून ठेवलं. कसा वाटला किल्ला कमेंट करून सांगा. हे बघा, इथं मस्त अशी तोप लावली बघा. या कुस्तीचा आखाडा आहे तो. आणि इथं मस्त असं झेंडा पण लावलं. इथं आहे नारळीचं झाड, दोन विहिरी आहेत, तिकडं घर आहेत, बैलगाडी, मस्त असं मावलं आहेत. आई आहेत बाजूला, आई काही येत नाही, पोरा गेली सगळी. नाही पोराई मस्त किल्ला बनवलाय, मस्त ना. गेली कुठे सगळी?
ठीक आहे, ये इकडे देऊ निलमुले ये.
कालपासून त्यांची तयारी चाललेली, म्हणजे किल्ला कधीच बनवलाय पण आहे ना काल त्यांची सजावट चालू होती. इथं बघा विहीर पण केली एक मस्त, इथं बदक दिसत असल आणि मावला आहेत आपलं मस्त पाणी वगैरे घेऊन चालले बघा. आणि आपले राजे इथं आहेत. भारी असा किल्ला बनवलाय. गेली ती फटांगड वाजवायला. झाला नव्हता काल यांचा, अर्धवटच चालू होता ना काम. तेव्हा इथून पायऱ्या केल्या, गेट इकडे ठेवलाय या साईडला. आई पोरांना बोलवताना पोरा काही येत नाही, लाजली ती. चला कमेंट करून सांगा कसा किल्ला आहे. लांबून दाखवतो मी तुम्हाला. आपलेच पोराई केलाय पण कॅमेरा समोर काही येत नाही. भारी बनवलाय बघा, आपला रायगड किल्ला आहे. कसा वाटला ना कमेंट करून सांगा. आपलं शिवराय आणि अशी राई पेरली बघा, आली नाही अजून. लहान लहान पोरांचा कसा प्रयत्न आहे ना तो आपल्याला दिसतोय. धैर्य आहे, धैर्य. बाबा सैनिक पण आहेत तुझ्याकडं, मग तू मातीचा किल्ला नाही बनवत का?
छोटा आहे, मोठा झाल्यावर बनवशील ना?
हाँ
हा, मोठा झाल्यावर बनवणार आहे तो. आता सध्या त्याला नाही बनवता येत म्हणून त्यांनी जाऊ द्या, रेडीमेड तर रेडीमेड ना. छोटासा आहे पण त्याचा आनंद बघा. मस्त वाटतं तुला?
हाँ
दरवर्षी असंच करते?
हाँ
दरवर्षी बनव असंच, म्हणजे ओरिजिनल नाही बनवत मातीचा, पण असा असतं त्याचा दरवर्षी. कुठला किल्ला आहे ह्यो?
माहिती
<laughs> तुला माहिती नाही? त्याला माहिती नाही, त्याने स्वतः बनवला नाही ना म्हणून त्याला माहिती नाही. पुढच्या वर्षी बनवशील का?
हाँ
चला पुढच्या वर्षी आपण बघू ह्यो कसा बनवतोय तो. इथं कोणी कोणी बनवले किल्ला माहिती नाही?
माहिती नाही.
तुझाच आहे, याचा एकट्याचाच आहे इथं. रे
वो उधर उधर उधर
या ना, विचारतो आम्ही, दाखवायला या चला.
चला.
इकडे चालले ती.
अभी बैठाया नहीं हम
अरे
पेड़ को है ना, कोई भी लेके भाग जाएगा.
अभी नहीं रखा है.
नहीं अभी क्या कोई भी लेके भाग जाएगा ना.
कोई लेके भागा है. क्या देना ध्यान देने ध्यान देना सिपाही को.
अरे तुम तीनों हो ना इधर, तो तीनों इधर बैठो और ध्यान दे दो, कोई नहीं लेके जाएगा.
नहीं ये तो हमारी इधर के
ऐसा ही रखा है इधर, कुछ मतलब मावला नहीं है हमारा.
है. हाँ?
मावले नहीं है ना, मावले मतलब सैनिक जो रहते ना, वो नहीं है इधर.
हाँ है, लेकिन वो आंटी है ना उनके घर है.
उधर रखा है.
हाँ
तो कभी शाम को रखेंगे इधर.
हाँ शाम को
तो ये कौन सा किला है बोलो ना, नाम क्या है?
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज का है. कौन सा? शिवनेरी, रायगढ़, सिंहगढ़, या कौन सा किला है?
इधर सैनिक बढ़ते, इधर ये बढ़ते, इधर शिवाजी महाराज.
नाम नहीं पता है, ऐसा ही बना है.
नहीं ना, नहीं नाम रखूंगा आज.
आज रखने का है नाम? अरे वाह, क्या रखना है? सोचा है कुछ?
हाँ?
सोचा है कुछ?
नहीं अभी अभी सब आएंगे ना स्कूल बिल से तो हम रखेंगे नाम सब सब मिलके
हम्म नाम रखेंगे, मिल के रखेंगे. अच्छी बात है, चलो.
पाउडर लगाया था लेकिन लेकिन वो टूट गए सब, इसलिए क्या लाल माटी मिट्टी लगाए.
कसे मस्त बनवले बघा किल्ला. कोणता किंवा काय असं काय यांना माहिती पण नाही, पण तरी पण तेही बनवलंय. म्हणजे लहान लहान पोरांची कशी आवड आहे ना ती इथं दिसत असेल तुम्हाला.
न्यूज
भारी आहेत ना? कसं सांगा, कमेंट करून सांगा तुम्हाला आवडले असेल किल्ला तर, है ना?
न्यूज बनवलाय ना.
हा आता येणार तू न्यूजला. Bye, happy Diwali. ही एवढी पोरा यांना काय समजत पण नाही, ती पण आल्या आपले किल्ल्यांना सैनिक लावतान. या असं सैनिक ठेवलं ना तुम्ही, तुम्हाला मावलं नाही भेटलं का? बोल जय शिवराय, जय महाराष्ट्र.
त्याला काय येतंय.
या बरं आमचा किल्ला बघायला.
चल चल चल.